आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
आमणापूर येथे आपत्ती व्यवस्थापन नियोजन बैठक, प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी घेतला आढावा. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर आमणापूर येथे ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, NGO यांची नियोजन बैठक घेण्यात आली. यावेळी अधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतीकडे उपलब्ध साहित्यांच्या सुस्थितीचा आढावा घेऊन आवश्यक सूचना दिल्या. तहसीलदार दीप्ती रिठे, BDO Arvind Mane, मंडलाधिकारी वाल्मिक कोळी, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय पवार, पाटबंधारे विभागाचे प्रवीण पाटील, सरपंच बालिका पाटील, उपसरपंच संदीप काटवटे, माजी सरपंच आकाराम पाटील, वैभव उघळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी संध्याराणी माने, पोलीस पाटील मनीषा कांबळे, अजित धनवडे, ग्राम महसूल सहाय्यक KC Varkhade, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आपत्ती काळात पदाधिकारी, NGOनी ग्रामपंचायतीच्या मदतीला यावं असं आवाहन तहसीलदार दीप्ती रिठे यांनी करत पूर काळात आपले नुकसान टाळण्यासाठी नागरिक, शेतकरी, व्यापाऱ्यांनी घरी किंवा कमीत कमी धान्य साहित्य ठेवावं. महापूर काळात नदीची पाणी पातळी वाढत असताना नागरिकांनी स्वतःहून बाहेर पडून प्रशासनाला सहकार्य करावे. बोटीची वाट बघत बसण्यापेक्षा आधीच सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं, असे आवाहन तहसीलदार दीप्ती रिठे यांनी केलं. तालुक्यातील सर्व पुलांचे विद्युतीकरण करा. पूरग्रस्त पशुधनासाठी चारा व निवाऱ्याची योग्य ती व्यवस्था करा. आमणापूर पुलाजवळ तसेच अंबाजीबुवा घाटावर पाणी पातळी पाहण्यासाठी लेव्हल मार्किंग करून घ्या, अशा सूचना वजा विनंती ग्रामस्थांकडून प्रशासनाकडे करण्यात आली आहे.